Sangli Kolhapur road आणि रॉकेल लाईन परिसरात मटका घेणाऱ्या बुकी आणि पंटरसह तिघांवर कारवाई करण्यात आली आहे आणि या तिघांकडून एकोणीस हजारांची रोकड जप्त करत जुगाराचं साहित्य हस्तगत केलंय. SANGLI शहर पोलीस आणि उपअधीक्षक कार्यालयाने सदरची कारवाई गुरुवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास केली. पंकज भोसले राहणार जामवाडी, अमर भरत लोंढे वयवर्ष अठ्ठेचाळीस राहणार गवळी गल्ली SANGLI आणि निरंजन नरेंद्र निकम वयवर्ष सत्तावीस राहणार भोसले प्लॉट SANGLI अशी कारवाई केलेल्यांची नावे आहेत. SANGLI शहरासह उपविभागात सुरू असणाऱ्या अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश उपअधीक्षक I P S Vimala M यांनी पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना दिले आहेत आणि त्यानुसार उपअधीक्षक कार्यालयासह SANGLI शहर पोलिसांचे पथक अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी तैनात होते. उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयातील पोलीस कर्मचारी सिकंदर तांबोळी यांनी माहिती दिली की संशयित पंकज भोसले आणि अमर लोंढे हे रॉकेल लाईनवर रस्त्यावर बेकायदेशीर लोकांकडून पैसे घेऊन मटका जुगार खेळत आहेत. मिळालेल्या माहितीप्रमाणे तातडीनं त्या ठिकाणी छापा टाकत बुकी आणि एजंट या दोघांना ताब्यात घेत त्यांच्याकडून आठ हजार नऊशे सत्तर रुपयांची रोकड आणि जुगाराचं साहित्य जप्त केलंय. दुसरीकडे शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी पृथ्वीराज कोळी हे कोल्हापूर रोडवरील साई पार्किंगजवळ पेट्रोलिंग करत असताना संशयित निरंजन निकम हा लोकांकडून पैसे घेऊन कल्याण नावाच्या मटक्यावर जुगार खेळत असल्याचं निदर्शनास आलंय आणि यावेळी त्याच्याकडून दहा हजार एकशे वीस रुपयांची रोकड आणि जुगाराचं साहित्य जप्त करण्यात आलंय. Bureau report S B N Marathi, Sangli.